नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी साक्षाळ पिंपरी धारवंटा या रस्त्यावरती आहे. या ठिकाणी आपण बघू शकता पूर्ण पूल पाण्याखाली गेलेला आहे. Sindfana नदीने पात्र सोडून पूर्ण जवळपास पाचशे मीटर उजव्या साईडला आणि पाचशे मीटर डाव्या साईडला असे या ठिकाणी अ, Sindfana नदीचं पात्र वाढलेलं आहे आणि सगळ्या रस्त्यावर पाणी आहे. साक्षाळ पिंपरी असेल, धारवंटा असेल, इकडं अजून खालची जे गाव आहेत उक्कड पिंपरी साईडला ते सगळे पाण्याखाली गेलेत. इकडे शेतकरी आहेत, काय काय नुकसान झालं आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. इकडे जाऊयात. कुठले तुम्ही?
दारवण.
धारवंट्याचे.
हा,
अ, किती पाऊस झाला यावेळेस? प- जास्त पाणी आलं.
लय पाऊस झाला, भरपूर पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी पाऊस झाला आहे.
बरं, आता मला सांगा खाली इकडे किती शेती, काय काय पिकं होते शेती?
ऊस होता, सरकी
हा,
हे असे भरपूर स आपले नुकसान म्हणजे गावात पार गावाला पाणी लागले खाली पायथ्या सगळी पाण्यात आहे.
नुकसान झालंय प्रचंड. गावात पण पाणी घुसलंय. हा हा गावापासून नदीपर्यंतची जमीन सगळी पाण्यात गेली. बरं, काय मागणी असेल सरकारकडे, काय भावना आहेत नेमकं शेतकऱ्यांच्या?
की द्यावा सरकारने, द्यावा लक्ष, काय पीक नुकसान भरपाई द्यावा अशी मागणी करतो आम्ही.
हा हा अच्छा, बरं. इकडे काय मामा तुम्ही कुठले?
आम्ही धारवंट्याचे.
काय किती नुकसान झालंय?
लगेच गावापासून खाली पूर्ण नुकसान झालं सिंदफणापर्यंत.
हम्म, हम्म.
कुण्या सोयाबीन, कुण्या तुरी, ऊस.
यापूर्वी असं प-
याच्या पस्तीस वर्षा अगोदर नाही आलं एवढं पाणी.
असं पाणी आलं नव्हतं कधी.
नाही, एवढं नाही आलं. यायचं पाणी पण ते सन Sindfana नदीच्या बाहेर निघलं लगेच बंद व्हायचं.
हा,
पण पस्तीस पस्तीस वर्ष एवढं पाणी नाही आलं कधी.
आता हे पलीकडचं जे अं, हे धारवंट आहे ना,
हे पिंपरी आहे, साक्षात पिंपरी आहे ती. हे धारवंटा आहे.
पिंपरी आहे, ते काय हेलिकॉप्टर वगैरे मागवलं काय तिकडे?
हा
काय ड्रोन आहे?
नाही, ड्रोन दिसतंय ती, ते ड्रोन टाक दिसतंय कोणतरी आणून.
अच्छा अच्छा. आता हे रस्ता वगैरे सगळा गेला वाटतं भाऊ.
हा फुटला फुटला सगळा रस्ता. एवढं पाणी उडत आहे तेवढा रस्ता फुटला तो.
हा, गावाचा संपर्क तुटलाय, पलीकडचे लोक इकडे येत नाहीत अलीकडचे.
हातूनच तुटलाय संपर्क. नाही नाही नाही,
मग आता कसं जाणं येणं कसं करणार?
आता काय पाणी वाचल्यावर दिसन मग काय होतंय ती.
हा हा कधीपासून आलेलं आहे पाणी?
हा जा, हे काल बी आलं तर काल नऊ वाजता आलेलं आहे पाणी.
हा हा म्हणजे पाणी खाली ओसरलंच नाही परत.
ते आणखीन वसरलं होतं थोडं, रात्री थोडं वसरलं होतं, पण पुन्हा पहाटे चार वाजता आलं आणखी चार वाजता आलं.
हा, आज रात्री परत आलंय. कुठून येत असेल हे पाणी?
हे पाणी पार वरून पातळी तिकडं वर तुमचं पाते वडावरून लांबून पाणी आष्टी कडाष्टीवरून पाणी येतं हे.
हा, अच्छा अच्छा.
हा, हे शेणपाणीकडे इथून जी पात्या कडाष्टीपर्यंत जी पुरी वायरच गेली म्हणायचं.
साक्षाळ पिंपरी असेल, धारवंटा यांचं प्रचंड नुकसान झालं यावेळेस.
हा हा धारवंटा, साक्षाळ पिंपरी, हाजीपूर, गाजीपूर.
किती शे शेती किती गेली असेल पाण्याखाली असं
आणि हे आमच्या गावाच्या जवळ शेतीचं नाही म्हणलं तरी पाच सात एकर जमीन गेली असेल खाली.
पाण्यात?
हा, सध्या पाण्यात दिसते ती पाण्यात.
काय पीक आहे बरं मुख्य मुख्य पीक काय?
मी खेप काय सोयाबीन आहे, तूर आहे, आणि आता उडीचं फिरतं होते उलटी, कापस आहेत, ऊस आहेत कुणाचे, म्हणजे सगळ्या जातीची पिकं आले खाली, सगळं पाण्यात गेले.
हा हा सगळं पाण्याखाली गेलंय. बरं, काय प्रशासनाचे लोक आले तिकडे, सरकारचे कोणी?
नाही वाटतं आणखी काय दिसलं नाही कोणी आलं इथं, नाही आलेलं आणखी.
कोणी झालं नाही. बरं, इकडं काय सांगायला नेमकं काय भावना आहेत शेतकऱ्यांचं, काय काय वाटतंय सगळं बघून?
भरपूर नुकसान झालेलं आहे.
हा
जनजीवन भरपूर विस्कळीत झालेलं आहे.
हा हा
लोकांचे जनावरं, कांदा चाळ, गायगोठे हे भरपूर नुकसान झालेलं आहे.
हा हा
काही लोकांचं लोकांचं नवीन बांधकाम, नवीन विहिरीचं बांधकाम, हे काहींचे शेड अं, कृषी शेड, आता इथं आमच्या बंधूचं कृषी शेड होतं, ते पण वाहून गेलं, वाहून गेलं.
हा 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 पूर्ण वाहून गेले,
आणि सध्या असं झालंय की अलीकडे अलीकडल्या गावाहून पलीकडल्या गावाकडे जायला म्हणजे जे काही अन्न धान्य, काही अन्न नेणं हे पूर्णपणे बंद झालेलं आहे.
पूर्ण संपर्क तुटला, लाईट पण नाहीये,
संपर्क पूर्ण, लाईट नाही, काय नाही, काय. आणि महत्वाची गोष्ट, प्रशासनाचा माणूस इथं कोणी आलेला नाही, कोणीच आलेलं नाही.
अजून कोण आलं नाही. बरं मला सांगा, आता तुमचं धारवंटा असेल, साक्षाळ पिंपरी असेल, नदीकाठचे गाव आहेत, एक विहीर खोदायची म्हणलं तर अंदाजे किती खर्च येतो?
हे, अं, सहा सात लाख रुपये जातात, सात लाख रुपये.
सात लाख रुपये जातो. आणि बांधकाम त्यात वेगळं
बांधकाम म्हणलं तर मग पंधरा लाखापर्यंत.
पंधरा लाखापर्यंत.
हो हो हा हो
आता ते पूर्ण विहिरी बुजून गेल्यात, विहिरी पूर्ण बुजून गेल्यात. म्हणजे एका शेतकऱ्याची एक विहीर जरी पकडली तर पंधरा लाखाचं ते नुकसान आहे.
पंधरा लाख, पंधरा लाख रुपये.
जमीन वाहून गेली ते वेगळंच.
सात परस विहीर बेसमेंट बांधकाम करून आणावं लागतं इकडं.
बापरे.
सात परस, सात परसावर खडक आहे इकडं.
आता बहुतांश शेतकऱ्यांच्या नदीकाठी विहिरीला म्हणजे सगळ्या विहिरी सपाट झाल्यात.
हो, पूर्ण सपाट झालं.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं नुसतं विहिरीचं पंधरा लाखाचं नुकसान.
प्रति शेतक प्रति शेतकऱ्याचं पंधरा लाख रुपये विहिरीचं नुकसान झालंय. आणि नदीकाठचे जेवढे रान आहेत हे पूर्ण सरकी जे उत्पन्न घेतलेलं आहे, सरकी, सोयाबीन, ऊस हे पूर्ण निघून गेलेले, हा उकडून निघ गेलेले.
हा अच्छा, बागा वगैरे होत्या मोसंबीच्या काही?
मोसंबीच्या बागा आहेत ना, भरपूर गेलेले आहेत, भरपूर.
हा
दोन अडीच एकर इथं आमच्या बंधूचं त्यांचं एक गेलेलं आहे.
हा
भ- भरपूर जणांचे धारवंटात, धारवंटात सारेच जास्त गेले.
सगळी पाण्यात.
धारवंट्यात जास्त मोसंबी अं, उत्पन्न नदीच्या कडेने
एवढं पाण्यामध्ये जाऊन अजून सरकारचं कोणीच दखल घेण्यासाठी आलं नाही.
कोणी कोणीच आलेलं नाही.
पंचनामे वगैरे सुरू करेल बाबा,
पंचनामे नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, कोणीच आलेलं
नाही नाही आलंच नाही कोणी, आलंच नाही कोणी, शासनाचं कुणीच नाही आलं,
तहसीलदार, तलाठी
नाही.
कुणीच नाही आलं आणखी.
कोणीच आलं नाही अजून, कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही अजून.
हां हां. आणि जर काल उभाटी येऊन गेले असलं काय आमच्याला समजा, आम्ही काल समजा आता दोन तास कुठं जेवायला गेलतो, त्या टायमात येऊन गेलं असलं कोणतं काय माहिती, पण नुसतं येऊन तर काय नुसतं पाणी बघून गेले असते ते.
हा हा
काल तलाठी काका गावात आले, ते गावात आलेले होते.
काल तलाठी येऊन गेलेत. हम्म.
हम्म.
तर बघू शकतायत आता आपण साक्षाळ पिंपरी, धारवंटा, उक्कड पिंपरी या परिसरामध्ये आहोत.
बाकी कोणी आलेले?
प्रचंड नुकसान झालेलं आहे. एका एका शेतकऱ्याची एक विहीर जर पकडली आपण तर पंधरा लाख विहिरीचा खर्च आहे, कारण त्यामध्ये मोटर आली, पाईप आला आणि दुसरी गोष्ट सुरुवातीपासून बांधकाम करावं लागतं, म्हणजे सात सात परस विहिरी बांधलेल्या, हे सगळा खर्च शेतकऱ्यांचा पंधरा पंधरा लाख रुपये एका एका शेतकऱ्याची विहीर. आणि त्याबरोबर शेती जर वाहून गेली, हातातले पिकं पण वायाला गेलेत, म्हणजे एका एका शेतकऱ्याच्या जवळपास पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचं नुकसान या ठिकाणी या गावामध्ये झालं आहे. आणि आता शेतकरी सरकार काय मदत करतंय याकडे आस लावून बसलेले आहेत, कारण आता त्यांच्या हातामध्ये काहीच राहिलं नाही, खायचं प्यायचं सगळं वाहून गेलेलं आहे, शेतातलं वाहून गेलं आहे आणि आता हातात काहीच राहिलं नाही. फक्त आशा आहे की सरकार नेमकं काय मदत करतंय, प्रशासन काय मदत करतंय आणि नेमका तलाठी तहसीलदार येऊन पंचनामे करून मदत कधी पुरवतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. बीडमधील धारवंटा साक्षाळ पिंपरी या गावातील ही परिस्थिती आपण आत्ता पाहतोय. सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून नेमकं तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.